शेतकरी मित्रांनो नमस्कार. बातमी येते आहे राज्यातून आज अवकाळी पावसासंबंधी. आज राज्यामध्ये विविध ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. विविध राज्याच्या विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पाऊस मुसळधार होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ती अपडेट जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, लाईकसुद्धा नक्की करा आणि शेअर करायला, कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूया आज राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आज राज्याच्या मध्य महाराष्ट्रामध्ये सोलापूर, अकलूज, सांगली, इकडे सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या किनारपट्टी प्रदेशामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच पुणे, सोलापूरचं बार्शी, सोलापूर, लातूर, बीड जिल्ह्यामध्ये केज, बीड, नगर या ठिकाणी मुसळधार पाऊस सायंकाळनंतर होण्याची अपेक्षा हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तसेच औरंगाबाद, लोणार, नांदेड, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, कापशी, काकेर, विदर्भामध्ये या ठिकाणी हलका ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच नांदेड या ठिकाणी, तसेच लातूर परिसरामध्ये निलंगा, लातूर, उमरगा, औसा या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये अमरावती या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती छोटीशी अपडेट. मान्सून पूर्व पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यामध्ये मान्सून दाखल होण्याचे संकेत मिळत आहेत. तो येत्या आठवड्याभरात दाखल होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मान्सून पूर्व पाऊस हजेरी लावू शकतो. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.